शांत एखादी आपल्या अंत्यविधी जात असल्यासारखं आम्हाला वाटतं. या मंडळाच्या वतीने, पूर्ण राजूरच्या वतीने पोलीस प्रशासन असेल, नगर प्रशासन असेल, यांचा जाहीर निषेध करतो.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे आपल्यासोबत. अहमदपूर शहरामध्ये नवरात्र महोत्सव आगी उत्साहात केला जातोय. आज देवी विसर्जनानिमित्त हा सोहळा या ठिकाणी विसर्जन मिरवणूक निघाली आहे. या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत. सांगाल की गणपतीप्रमाणेच नवरात्र उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि विशेष म्हणजे या काळामध्ये स्त्री शक्तीचा जागर होतो. आपल्या या मंडळाच्या वतीने काय काय उपक्रम राबवले, काय सांगाल आपण?
दुर्गा माता नवरात्र महोत्सव फुलेनगर तरुण मंडळ राजूर, आम्ही गेले अठ्ठावीस एकोणतीस वर्षापासून ही परंपरा आपल्या हिंदू धर्माचं आई जगदंबेचं जागर आम्ही या अठ्ठावीस वर्ष झालं करतोय. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून हे सातत्यानं धार्मिक कार्यक्रम असेल, सांस्कृतिक असतील आणि विविध जनसामान्याच्या लोकांच्या कल्याणाचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवलो. त्यामध्ये सांगायचं झालं तर रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, अशा विविध कार्यक्रमाने या नवरात्र महोत्सवामध्ये आम्ही असे सांस्कृतिक कामं, धार्मिक कामं आणि सामाजिक कामं करत असतो. गेल्या अनेक वर्षापासून हे सातत्य चालू आहे. आम्ही जोपर्यंत आहे या पृथ्वीवर तोपर्यंत हे कार्यक्रम आमचे चालूच राहणार आहेत.
म्हणजे ज्याप्रमाणे या देवीने जसं महिषासुराचा वध केला, म्हणजे करून चांगले गुण कसे समाजापर्यंत पसरवता येतील या मंडळाच्या वतीने कार्य चालू आहे. सर, पोलीस प्रशासनाच्या वतीने डीजेवर बंदी घातली आणि गणपतीप्रमाणे कुठेतरी तरुणांच्या आनंदावर विरजण पडल्यासारखं वाटते, कुठेतरी तरुण वर्ग नाराज आहे, काय सांगाल?
या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने आणि शांततेने हे तरुण वर्ग, हे देवी भक्त आज अठ्ठावीस वर्षापासून अशाच न कुठला गालबोट लागता, आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये कुठलाच गालबोट न लागता शांततेने मध्ये हे रॅली निघते, हे सभा निघते, आपली दुर्गामाता दौड निघते. यामध्ये कुठलाही कुठलं व्यसन कुणी करत नाही, कुठल्या आहारी कुणी नाही. असे तरुण यामध्ये कुठंतरी सांस्कृतिक वाद्य असलं पाहिजे आणि डीजेच्या माध्यमातून असेल, बँडच्या, तर हे पोलीस प्रशासन दहा पर्यंतच हे सगळं बंद करून असं शांत एखादी आपल्या अंत्यविधी जात असल्यासारखं आम्हाला वाटतं की आमचा धार्मिक कार्यक्रम असेल, पिढ्यानपिढ्या चालणारा हा कार्यक्रम जर असं जर असं होत असेल तर धार्मिक आमच्या हिंदू धर्माला कुठं तर हेच हे लोक की जे सेक्युलर लोक असतात, हे कुठं तर प्रशासनाचे लोक सर्वसामान्याला दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी करत आहेत.
गालबोट म्हणजे एकंदरीत एकंदरीत आपल्या आपण सांगता की पोलीस प्रशासनाचं डीजे बंद केले त्याला सहमत असाल, पण त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला टायमिंग वाढवून द्यावा असं आपलं म्हणणं आहे.
या ठिकाणी मी असं सांगतो की गणपतीमध्ये सुद्धा यांनी यांचीच मनमानी केली. जरी प्रशासनाने थोडी ढील दिली असली तरी इथल्या स्थानिक लोकांनी गणपतीमध्ये सुद्धा, नवरात्रोत्सवमध्ये सुद्धा दडपण आणण्याचं आणि दडपशाही, कुठंतरी लोकशाहीमध्ये हुकुमशाही चालू आहे असं आम्हाला वाटतंय. या ठिकाणी आम्ही या मंडळाच्या वतीने, पूर्ण राजूरच्या वतीने पोलीस प्रशासन असेल, नगर प्रशासन असेल, यांचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की सातत्य आम्ही करतो, धार्मिकता आमच्या मनामध्ये आहे, पण कुठंतरी युवा पिढीला ही वळण लागलं पाहिजे की आपल्या परंपरेला चाललं पाहिजे. तर ह्या ठिकाणी ह्या गदा आणण्याचं काम हे प्रशासन करतंय.
आणि मी एक प्रशासनाला विनंती करतो साहेब की प्रशासनानं साऊंड सिस्टीम बंद केली आहे, पण आज इथं साऊंड सिस्टीम वाजत आहे.
या मंडळाच्या वतीने
त्याला म्हणले इथं गाणे वाजत आहेत आणि आमच्यापाशी बँड वाजत आहे.
या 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 मंडळाच्या या मंडळाच्या वतीने जे काही डीजे बंद त्याला सहमत आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी या तरुणांना त्याचा आनंद घेऊ द्या, कुठेतरी वेळ वाढू द्या.
ही पण या प्रशासनाला कळायला पाहिजे साहेब. ही पण प्रशासनाला कळायला पाहिजे. नगरपालिका नगरपालिकेनंच ही केलेलं आहे.
असं पाहत Marathwada Live News, आवाज येतो नागेश लांजे, अहमदपूर.